भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांच्या उपस्थितीत कराडमध्ये श्री संत सेना महाराज सकल समाजाचा मेळावा संपन्न झाला. यावेळी या समाजातील व्यावसायिकांना देखील संचचं वितरण डॉक्टर अतुल भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं.
आपल्या समाजाचे अनेक मोठे माणसं होऊन गेले. आदरणीय जीवा महाले होऊन गेले, आदरणीय वीर काशीद साहेब होऊन गेले. या लोकांनी मराठा साम्राज्याला बळकटीने उभा करण्याचं काम केलं, मराठा समाजाला बळकटी देण्याचं काम केलं, महाराष्ट्र धर्म जपण्याच्या बाबतीमधला आपल्याला द्योतक दिलं, महाराष्ट्र धर्म वाढवण्याचा देखील प्रेरणा आपल्याला दिली. आणि या सगळ्या महान लोकांचा समाज म्हणून या समाजाकडे पाहण्याची आपली भूमिका आहे. आज राज्य सरकारच्या माध्यमातून देखील मोठ्या मोठ्या प्रकारच्या योजना या समाजासाठी आणण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामध्ये एक महामंडळ देखील राज्य सरकारच्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. या महामंडळाच्या माध्यमातून 50 कोटी रुपयाची तरतूद देखील राज्य सरकारने या महामंडळासाठी केलेली आहे. त्याचा देखील फायदा हा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आणि आम्हाला होणार आहे. आपल्यामधले बसलेले सगळे बांधव हे आज स्वतःचा व्यवसाय करू इच्छितात. या स्वतःच्या व्यवसायासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारने एका महामंडळाची स्थापना केलेली आहे आणि या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला कमी व्याजदराने पैसे, अजून इतर सुविधा देखील आपल्यामधल्या सगळ्या लोकांना मिळणार आहे. या महामंडळाचा फायदा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे या सगळ्या समाजाच्या कार्यकर्त्यांनी, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. आणि या माझ्या बांधवांपर्यंत, माता भगिनींपर्यंत ही योजना पोहोचवण्याच्या बाबतीमध्ये लागेल ते सहकार्य हे तुम्ही समाजाला करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या समाजाने खूप मोठं काम आजपर्यंत केलेलं आहे. आपल्या तालुक्यामध्ये आपल्या समाजाची संख्या मोठी आहे. आपण गोरगरीब समाजाला नेहमी बैकटी देण्यासाठी विविध योजना राबवत असतो, पण कष्टकरी समाज जो गरीब असून देखील स्वतःच्या हिमतीवर जगण्याचा प्रयत्न करत असतो, त्या बांधवांमधले आपले बांधव मोडतात की आपली परिस्थिती सामान्य जरी असली तर स्वतःच्या हाताने कष्ट करायचं आणि कष्ट केल्यानंतर स्वाभिमानाने जीवन जगायचं, अशा प्रकारचा आमचा समाज. आणि त्यामुळे स्वाभिमानाने जगणारे, स्वतः कष्ट करणारे आणि समाजाला वेगळा आदर्श घालून देणारा आपला समाज आहे, हे देखील तुम्हाला या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.